पहिल्या दिवशी राजदरबारी आला ओशाला असा केसरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो. दुसऱ्या दिवशी चला मंजरी केली आरास नाना परी. न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा सयानो सुंटावडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा सयानो सुंटावडा वाटा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली. धन्य जिजाबाई धावून आली. जय क्रांती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय क्रांती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून विडा, कानी कुंडलिक मोत्याच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मिला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवीतो पट्टा जो बाळा, हाती तलवार फिरवीतो पट्टा जो बाळा. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्यानं गुंफिल्या तारा. त्याच्याच रूपाचा प्रकाश सारा जो बाळा, त्याच्याच रूपाचा प्रकाश सारा जो बाळा. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलूनी माळी, केली आरास लावून केली. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.